वृत्त आहे इंद्रवज्रा. त्याची लगावली गा गा लगा गा ललगा लगा गा आणि ही रचना सदाशिव स्तवन. अव्यक्त आत्मैक अचिंत्य शक्ती, विस्तार ज्याचा बहुरूप सृष्टी, वेदागमे ही स्तवने जयाला, माझा नमस्कार सदा शिवाला. अंगी विराजे फणिराज दिव्य, माथी जटाभार प्रभूत भव्य, गंगे स्वरोखून प्रवाह केला, माझा नमस्कार सदा शिवाला. राहे स्मशानी चहु अंग भस्म, विरक्त दृष्टी करी नष्ट काम, त्या भोवती भूत पिशाच मेळा, माझा नमस्कार सदा शिवाला. काखेत झोळी लघुचंद्र भाळी, कंठी निळी रेघ विशारलेली, मानेवरी सर्प विराजलेला, माझा नमस्कार सदा शिवाला. नंदी वृषा वाहन दिव्य केले, शस्त्रास्त्र ते शूल पिनाक झाले, नेत्रातला अग्नि निवांतलेला, माझा नमस्कार सदा शिवाला. अर्धांग गौरी जगतास पाळी, संसार कैसा प्रलयात जाळी, युग्मात भासून विलास केला, माझा नमस्कार सदा शिवाला. विद्या कलांचे उपदेश केले, इच्छा तयाची व्यवहार चाले, ज्याच्या कृपे तत्व विचार झाला, माझा नमस्कार सदा शिवाला. सांसारिकात्या गुणिभार वाया, त्याच्या कृपे खंडित मोह माया, निष्ठेतुनी निश्चल बोध झाला, माझा नमस्कार सदा शिवाला. वृत्त सुमंदारमाला. याची लगावली लगा गा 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 लगा आणि ही रचना तिचे तेज आता फुलाया हवे.
अजूनी किती चंद्रमा तारकावा सजावीत काव्यामध्ये काजवे. इथे कोसळे आग उल्का बनूनी तिचे तेज आता फुलाया हवे. कळ्यांची फुलांची मृदू गोड गाणी दमाने कधी चिंबली पालवी. मुळे वादळाने उखाडून येता भुई फाडणारी व्यथा ही हवी. उगाळा किती कोळसा दुःख झाले जिथे काळजा प्रेमभंगामुळे. चला मांडण्या रे व्यथा त्या मुलीची जिचे शील भंगे जिणे काजळे. किती तीर्थवाऱ्या वृंदावनाच्या करा आरत्या शब्द जोडूनिया. कधी गाईल्या का नद्या मैल झाल्या इथे तीर्थ पावित्र्य बाटूनिया. फळांचे मळे वा फुलांचे बगीचे कवित्वात आले किती कौतुके. लिहा आज काट्यांवरी कुंपणाच्या जिथे राखणीचा भरोसा टिके. सदा भाट होऊ नको मोठ्या कुणाच्या स्तुतीची पुराणे किती घोकता. करा हिम्मतीने जरा स्पष्ट टीका अशा माजल्यांचे उणे दावता. कसा मी असे वल्गना होत गेल्या म्हणे स्वत्वनिष्ठा उजाळावया. उणीवा तशी दुर्गुणांची कबुली जरा द्या कधी सत्य बोलावया. मनोरंजनाच्या खुळ्या मालिकांची पहा जीव लावूनिया मांडणी. उठो छद्म गोष्टीतल्या प्रेम ईर्ष्या सुडाच्या कहाण्यांवरी लेखणी. कटाक्षामुळे जीव गेला कुणाचा अशा प्रेमगाथा खुळा खेळ हा. इथे जीव गेला उपाशी कुणाचा हलाखीत त्याचे पवाडे लिहा. जुन्या गोड ओवीत पत्नी समोरी यमाच्या बळाची परीक्षा घडे. पुरेपूर हुंडा लुबाडून जाळे वधूला लिहा सासराचे धडे. जुने कर्म प्रारब्ध होऊन येते असे भाग्यवादात ओझे शिरी. मुलांच्या शिरी पुस्तकांच्या वह्यांचा लिहा भार जो बाल्यकाळावरी. मुठी दोन अन्नास पैसा पुरेना तिथे कर्ज फेडावयाचे कसे. विराण्या म्हणा फास लावून जाता कपाळी चिरी कुंकवाची पुसे.
फुटे पालवी कुंभ चैत्रात किंवा कधी चिंबली पावसाने फुले. तिथे ताल साधून शब्दात नाचे मना मोरपंखी पिसारा झुले. दिसावी कुणा आज ओसाड राने जिथे माजलेली कधी जंगले. असे अंत्ययात्रा स्वतःचीच आता लिहा शोकगीते जिणे भंगले. जरा दुःख होता किती विव्हळावे गळे काढुनी कष्ट सांगा फुके. मिळाले सुखाचे जरी घास छोटे कधी त्या चवीची न हो कौतुके. समाधान नाही कुणा कारणाने तरी रीती साऱ्या चुकीच्या कशा. जसे मुक्त छंदी तसे वृत्त गावे जिथे काव्यताला सुराची नशा. पुढचं वृत्त आहे पृथ्वी आणि त्याची लगावली लगा ल ल लगा लगा ल ल लगा लगा गा लगा. आणि ही रचना विदग्ध. इमारत उभी विशाल बनते नवी बांधुनी, तिच्या पलीकडे मजूर वसती जुने टांगुनी. दमून घरट्याकडे परतली जशी पक्षिणी, विलास भरवावया जवळ घेस्तना देऊनी. घरात शिरुनी भयाण हसला कुणी दांडगा, तुटून पडला सशास बघुनी जसा लांडगा. तिची विनवणी वृथा उमटली स्वराने भीत्या, शमे प्रबळ वासना चिरडुनी शरीरास त्या. कुणा पदर फाटका लपविना तनु नागवी, झटापट कशी असह्य बनली कुणा वागवी. मलिन पडली मुळे उपटता लता मोडुनी, असे खदखदा निलाजरपणे विडी ओढुनी.
अजाण दुपट्यावरी पहुडली तिची तान्हुली. हळूच कुरवाळता कसनुशी रडू लागली. नकोच नशिबी भयाण तुझिया जिणे भोगणे. अनाथ मुलगी किती फरफटे कसे सांगणे. असह्य भय भावना उसविते तनाची व्यथा. जगास वदता मिळेल उपरा दिलासा वृथा. नसे जवळ घ्यावया समजुनी विषादा कुणी. विदग्ध मन एकटे कळवळे रित्या अंगणी. वृत्त आहे शार्दूल विक्रीडित. याची लगावली गा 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 ल ल गा ल गा ल ल ल गा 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 ल गा गा ल गा. आणि ही रचना कचरा उपसणाऱ्या मुलांना ही खरं एका उपक्रमामध्ये बीभत्सरसाचं उदाहरण म्हणून दिली गेली होती. कचरा उपसणाऱ्या मुलांना. गाठोडी उचकू नकाय कचरा कुंडीतला पाहता. दर्पाने कुजक्या असह्य बनला त्याला कसे साहता. भारे सावध वृत्तपत्र दिसता खोलू नका तो पुडा. बाळाचा कुठल्या असेल पहिला प्रातर्विधीचा धडा. पट्ट्या इस्पितळातल्या पलीकडे कापूस रक्ताळला. सारे त्याज्य शरीर भाग सडके ओकार साकाळला. सांभाळून पहा कुणी दडविले भ्रूणास मारुनिया. श्वानांनी लचके करून घडली त्या अर्भकाची क्रिया. खाण्याचे चवदार जिन्नस कसे गेले शिळे होऊनी. आता पांचट बोळ त्यात सुटला काळे कृमी वाढुनी. वेगाने बुरशी तिथे पसरली घोटाळती मक्षिका. पोटाला भरती म्हणून तुकडा त्यातून शोधू नका.
या कवितेचं वृत्त आहे वसंत तिलका. गा गा ल गा ल ल ल गा ल ल गा ल गा गा. आणि ही रचना सावधान. एका फुलावर बसे तिथुनी उडाले, थांबे कुठे क्षणभरी जणू श्रांत झाले. पंखावरील किनखाब सुरेख नक्षी, दावीत पंख फुलवीत पसार झाले. कोशामधून निघता उडणे जगाया, सुस्ती त्यजून सगळी बदलून काया. रंगात माखून जणू फुलपाखराने, केला दिमाख सगळा मिरवीत जाया. जाता इथून तिकडे जमवी परागा, शोषून मंद मकरंद मदांध दंगा. मस्ती नको मिरवणे सुकुमार अंगी, होवेल चूक भलती न करा कुसंगा. काटे बघून उडतू फुलपाखरा रे, पुष्पानजीक असती निरखीत जारे. फाटून पंख जखमा नसती नशिबी, शिक्षा चुकीतून मिळे समजून घ्या रे. या कवितेचं वृत्त मालिनी. ल ल ल ल ल ल गा गा गाल गा गाल गा गा. आणि रचना आहे सविकल्प समाधी. बरसत मृग आला दाटल्या मेघमाला, कडकड तडिताचा शब्द गंभीर झाला. झर झर सर येता ही धरा चिंब होते, विहरत मन माझे पावसाने नहाते. हरित वसन ल्याली गोजिरी वृक्षवल्ली, थरकून कलिकेची पाकळी ही गळाली. भिजत घर नव्याने पाखरू शोध घेते, विहरत मन माझे पावसाने नहाते.
थबकत शिडकावा गार वारा फिरावा, शिरशिरी उठताना थेंब गात्री उडावा. चमकत उघडोनी अंबरी ऊन येते, विलसत मन माझे पावसाने नहाते. लखलखित नभाळी घेऊनिया धरित्री, पुलकित करीत आहे दावुनी रूपनेत्री. क्षणभर विसरोनी आपुले भान जाते, विलसत मन माझे पावसाने नहाते. अगणित नवरूपे सृष्टीचा बोध व्हावा, अवचित मन घेते एकरूपी विसावा. परिमित जरी झाली का म्हणू ही उपाधी, सहजची सविकल्पे लाभलेली समाधी.